नमस्कार सगळ्यांना. तर सुरुवात करते किचनपासून. आजची व्हिडिओ किचनमध्येच आहे. तर मी आज काय बनवणार आहे? तर मी बनवणार आहे आज ब्रेड ऑमलेट. तर बघा आता काय काय साहित्य घेतलेलं आहे मी, तर दाखवते. तर बघा, इथे मिरची घेतलेली आहे आणि चिरायचंच आहे बरं सर्व, मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, इथे मिरची आहे, एक टमाटर घेतलं आहे, एवढे कांदे घेतले आहेत आणि हे दोन ब्रेडचे पॅकेट घेतले आहेत आणि इथे अंडे आहेत 1.5 डझन, बघू शकता तुम्ही. तर आता याला कट करून घेऊ आता. तर याला मी आता कट करून घेते, पूर्ण चिरचार करून घेते आणि नंतर दाखवते. बघा माझं साहित्य काय काय आहे. बघा, अंडे पण फोडून घेतले, टमाटर चिरून घेतले आहेत आणि कांदे मिरची याच्यामध्येच कट करून घेतले कटरमध्ये आणि कोथिंबीर आहे आणि इकडे मसाला आहे आणि मीठ आहे. तर चला, मी याच्यामध्ये आता टाकते टमाटर आणि कांदे पण टाकते. तर बघा, मी आता हे वरचे टाकलेलं आहे, आता हे टाकून देते आता सर्व. आता मी सर्व साहित्य टाकते आणि नंतर दाखवते, कारण की कॅमेरा पकडायला कोणी नाही आहे, एका हाताने होत नाही. तर मी पहिले हे साहित्य पूर्ण टाकून देते आणि नंतर दाखवते. तर बघा, मी याच्यामध्ये सर्व टाकलेलं आहे. काय काय टाकलेलं आहे? कांदे, मिरची, आणखीन टमाटर, कोथिंबीर, मीठ, हळद आणि धनिया पावडर आणि गरम मसाला आहे. ते एवढं उरून ठेवलेलं आहे आणि ते अंडा ठेवलेला आहे शिल्लक, कारण की एक हाफ ऑमलेट बनवायचं आहे, त्याच्यासाठी मी ते ठेवलेलं आहे. तर आता याला मी छानपैकी असं मिक्स करून घेते आता. बघा, आपला घोल तयार झालेला आहे, मस्त मिक्स करून झालेला आहे मस्त. कढई पण मार हालत आहे. बघा, असं झालेलं आहे. तर चला, आता सर्वात आधी मी पहिले हे पापुलर शेकून घेते. तर बघा, आता मी पाव शेकते. तर आता तवा गरम व्हायचा आहे. तवा गरम झाला की मी पाव शेकते. एकच मिनिट. तर बघा, आता आपला तवा पण छानपैकी मस्त गरम झालेला आहे. आता थोडंसं तव्यावर टाकते तेल. आणि ह्याला मस्त शेकते आता.
थोडं तेल लावून शेकायचं, नाहीतर चिपकते तव्याला. हलकं हलकं शेकायचं, जास्त काही शेकायचं नाही. तसं पण करता येते आणि शेकून पण, पण शेकलेलं छान आणखी अतिउत्तम. तर मी आता अशा प्रकारे पूर्ण पाव शेकून घेते. पहिले आधी एकच पॅकेट शेकते मी. आर्ची, आर्ची, ये ना ग इकडे. आणि मला कॅमेरा पकडायला कोणी नाहीये, ती तर पकडतच नाही कसं तरी. झालाच नाही का? किती वाजले आता? किती एवढ्या रात्रीचं? तर चला, मी आता हे पूर्ण पाव शेकून घेते. हे बंद कर गं तिथून. तर बघा, माझे पाव पण शेकून झालेले आहे. आता बनवते आमलेट. तर बघा आता कसं बनवते तर. ए बाई, चिमणी चालू कर ग.
आमचं आजचं जेवण आहे ऑमलेट. आज
आमचा आजचा बेत, आजचा आमचा मेनू आहे हे.
भाजी पोळी नाही करणार.
बघा आमचा आजचा मेनू. आणि मी याच्या पहिले पण व्हिडिओ शेअर केलेली आहे ब्रेड ऑमलेटची. केली का ग आर्ची? तर काय माहिती केली का नाही, तर वाटते तर मला बहुतेक केली असेल, पण तरी पण पुन्हा एकदा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं, मधात सोडून जाऊ नका, कंटिन्यू करा. गरीब माणसाचे व्हिडिओ मोठ्या मोठ्याचे तर बघता, पण छोट्याचे पण बघा. <laughs> सोडलंच नाही. आणि बस आजच्या दिवस आहे, नाही शुक्रवार पण आहे.
असं करायचं, जास्त हार्ड नाही आहे, थोडंसं सोपी आहे, सिम्पल. फैलून द्यायचं तव्यावर आणि एक ब्रेड टाकून द्यायचं आणि चारही कोणत्याने हे करून टाकायचं, पॅक बंद करून टाकायचं. तर बघा आपला हा झालेला. चला आता दुसरा पण करून दाखवते. चिपकून जाते त्याला. आणि साहिलला खूप आवडते, साहिलला, आरचीला, सगळ्यांनाच आवडते. आणि एक अंडा ठेवला आहे, याचा हाफ आमलेट बनवायचा आहे मला, साहिलने सांगितलं आहे. आणि कसं बनवायचं ते पण मला माहिती नाही. आता साहिल आल्यानंतरच बघेल. हाफ आमलेट म्हटलं आहे त्याने, कसं बनवते काय बनवते तर काय माहिती, पण तरी पण बनवतेच. तरी पण मी त्याच्यासाठी साहित्य घेतलं आहे, टमाटर, कांदा आणि कोथिंबीर. बघेल आता करून हाफ आमलेट म्हणजे कसं राहते. तर एका साईडनीच शिजवायचं राहते वाटतं त्याला. हाफ म्हणजे पलटवायचं नाही, एका बाजूनीच शिजवायचं. त्याच्यावर कांदे मी आता बघा तुम्ही कसं बनवते तर. अशा प्रकारे आपला दुसरा पण झालेला आहे. पहिला थोडा करपलेला आहे, करपलेला नाहीच आहे, व्यवस्थित झालेला आहे, पण थोडा किंचित. हा बरा झाला. आता भरपूर आहे करायचे.
तर चला, अशा प्रकारे मी करून घेते आता. तर बघा, माझे मस्त ब्रेड आमलेट पण करून झाले आणि इथे साधे आमलेट करून झालेले आहेत आणि आता करायचे आहेत हाफ आमलेट. तर चला बघूया आता कसं करायचं, तर करते मी आता आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता फोडून घेते आता. एक मिनिट. आणि आता याला साईडला ठेवू. गॅस हाफच आहे. साईडने तेल टाकू. तेलाचं पण काम झालेलं आहे आणि आता याच्यावर टाकू थोडीशी तिखट. थोडं मीठ स्वादनुसार. आणि याच्यावरून आता हे कांदे, टमाटर आणि कोथिंबीर आहे, हे पण याच्यावर टाकून देऊ. तर आता याला पलटवायचं नाही, एकाच बाजूने शिजवायचं. एकाच बाजूने. उरलेलं पण टाकून देऊ. थोडं मीठ टाकते, कमी जर झालं तर. झालं.
आता टेस्ट याचा कसा लागते, काय लागते तेवढं मला माहिती नाही. फर्स्ट टाइम केलेला आहे हा हाफ आमलेट. तर चला, आता गॅस करते बंद आणि बघते याच्याला. बघ, इकडे बघ, असा केलेला आहे. एकाच बाजूने शिजवायचं, याला म्हणतात हाफ. त्यांना करायला लावलं मला साहिलने, असं असं बनवायचं, तर मी तसंच बनवलेलं आहे. बघा कसं वाटते माझी.
साधेवाले कुठे ठेवले? आणि इकडे.
काय?
चल नाही.
नाही तर.
साधेवाले आणि साधेवाले.
तर बघा, इथे आहे ब्रेड आमलेट आणि याच्यामध्ये आहे साधे आमलेट. तर चला, व्हिडिओ कसा वाटते तुम्हाला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. करा आरची बंद.